मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील रायपूर येथे अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाटात ठेवलेल्या 5 ग्रॅम सोन्याच्या दोन अंगठ्या आणि रोख 15,000 रुपये असा 1,05,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना गुरुवार 3 जुलै रोजी मध्यरात्री 12 नंतर घडली. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील रायपूर येथील ज्ञानेश्वर निवृत्ती सुरासे वय 42 वर्षे हे आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी सेलू येथे राहतात. त्यांच्या घरी गावाकडे रायपूर येथे अज्ञात चोरट्यांनी 3 जुलै रोजी रात्री 12 नंतर घरात प्रवेश करत कपाटात ठेवलेल्या सोन्याच्या दोन 5 ग्रॅमच्या अंगठ्या आणि रोख 15,000 रुपये असा 1,05,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आल्यानंतर घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस शिपाई मनोहर कोपणार, पोलीस शिपाई लहू राठोड यांनी भेट देऊन पंचनामा केला. तसेच ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते. या प्रकरणी अद्यापही सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.